आपल्या विविध मागण्यांसाठी आज शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्यात यावी, वेतन व अन्य देयक ऑनलाईन पद्धतीने वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात यावे, पात्र शिक्षकांना पदवीधर वेतनश्रेणी लागू करण्यात यावी, जिल्ह्यातील शिक्षक बदली नियमानुसार पद्धतीने करण्यात यावी, यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांच्या या मागण्या प्रलंबित आहेत. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी शिक्षकांनी काळे टी शर्ट घालून प्रशासनाचा निषेध केला. या आंदोलनात राज्याध्यक्ष युवराज पोवाडे, जिल्हाध्यक्ष नईमुद्दीन, जिल्हा कार्याध्यक्ष सत्यजित यांच्यासह इतर शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
2015 कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करा, प्रभावीपणे करा.
प्रभावीपणे लागू करा.
आज शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने हे उपोषण आंदोलन चालू आहे. काळे टी शर्ट घालून आम्ही आमच्या प्रलंबित प्रश्नांविषयी त्यांना सांगितल्यावर विहित वेळेत विहित पद्धतीने आमचं काम लवकरात लवकर होत नाही, शिक्षकांना न्याय मिळवून दिला जात नाही, म्हणून आम्ही हा एक निषेधाचा भाग म्हणून आम्ही काळे टी शर्ट घातलेले आहेत. आमच्या 13 मागण्यांविषयी 14 फेब्रुवारी 2025ला आम्ही निवेदन दिलेलं होतं आणि लेखी उत्तर त्यांना मागितलं होतं, परंतु आम्हाला 10 मार्चपर्यंत लेखी उत्तर मिळालं नव्हतं, म्हणून आम्ही 20 तारखेला आंदोलन करणार आहोत म्हणून 11 मार्चला आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं 13 मागण्यांचं. त्या मागण्यांपैकी जे पात्र शिक्षक आहेत त्यांना जुनी पेन्शन लागू करावी, केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी यांचा पदभार देताना नियमानुसार पदभार देण्यात यावा, ऑनलाईन देयके कशी करावी याचं प्रशिक्षण सर्व मुख्याध्यापकांना देण्यात यावं, शासन निर्णयानुसार पदवीधर वेतन श्रेणी जे नियमानुसार द्यायची आहे ती देण्यात यावी आणि पात्र शिक्षकांना निवड श्रेणी, चट्टोपाध्याय वेतन श्रेणी देण्यात यावी.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं उपोषण आंदोलन आमच्या संघटनेमार्फत, आज शिक्षक संघटनेमार्फत इथेच जिल्हा परिषदेसमोर केल्या जाणार. मी युवराज पोवाडे, राज्याध्यक्ष. आमचे हे जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने हे आंदोलन चालू आहे. मी राज्याध्यक्ष म्हणून आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, राज्याचे उर्दूचे राज्याचे अध्यक्ष सुद्धा आहेत, त्यांची जे उर्दू कार्यकारिणी सुद्धा आहे. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांद्वारे त्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर आमच्या ज्या निवेदनातील मागण्या आहेत त्या सर्व मागण्या तात्काळ सोडाव्या, नाहीतर उग्र स्वरूपाचं संवैधानिक पद्धतीचं आंदोलन आम्ही करू. शासन निर्णयानुसार पात्र शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे.